नुकतेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती विविध उपक्रमाने संपूर्ण महाराष्ट्रात ठिकठिकाणी साजरी करण्यात आली. मात्र दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समिती येथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती साजरी करण्यास बाजार समितीला विसर का पडला असा आरोप युवा सेना जिल्हा प्रमुख अंकुश कावटकर यांनी केलेला आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या शिवसेना उठाबा गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते आक्रमक होत त्यांनी आज कृषी उत्पन्न बाजार समिती येथे धाव घेतली. त्यानंतर युवा सेना जिल्हा प्रमुख अंकुश कावटकर व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सचिवांच्या कक्षात जाऊन सचिव सचिव हिम्मतराव मातकर यांना जयंती का साजरी केली नाही यावरून चांगलेच आक्रमक होत धारेवर धरले. त्यानंतर सभापती सुनील गावंडे यांच्याशी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी चर्चा केली. संबंधित प्रकारासंदर्भात आज युवा सेना ही जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार करणार असल्याचे युवा सेना जिल्हा प्रमुख अंकुश कावटकर यांनी म्हटले आहे. या संदर्भात बाजार समितीचे सचिव हिम्मतराव मातकर यांच्याशी माध्यमांनी विचारणा केली असता त्यांनी सांगितले की आम्हाला जयंती साजरी करण्यासाठी शासनाचा कुठलाही जी आर नसल्यामुळे आम्ही जयंती साजरी केली नाही.
हे सांगा की काल तुम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जयंती साजरी का नाही केली परवा दिवशी?
तेवीस तारखे.
याचं उत्तर द्या इन कॅमेरा. सगळे प्रेसवाले, मीडिया सगळे सोबत आहे.
आम्ही नेहमी आजपर्यंत केलीच नाही बाळासाहेब.
नेहमीचा घेणं देणं नाही आहे.
दरवर्षी आहे ना
सरकारचा जी आर आहे की बाळासाहेब ठाकरे यांची जयंती साजरी झालीच पाहिजे. हा सरकारचा जी आर आहे, परिपत्रक आहे गव्हर्नमेंटचं, ते तुम्हाला माहित नाही काय?
परिपत्रक आहे ना गव्हर्नमेंटचं.
तुम्ही साजरी का नाही केली जयंती?
परिपत्रक काढलेलं
आमचे दैवत आहेत हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि सरकारनं तुम्हाला तारीख दिलेली आहे, सरकारचा जी आर आहे, त्या जी आर तुम्ही तुम्ही साजरी का नाही केली?
जी आर आहे आहे ना जी आर तुमच्या? जी आर आहे ना तुमच्याकडे?
तुम्ही हेतू पुरस्कार साजरी नाही करून दिला जयंती?
नाही, जी आर आमच्याकडे नाहीच नाही. मग जी आर असता तर केलीच असती ना आम्ही.
मग सुभाषचंद्र बोसची कशी काय केली तुम्ही?
कसे केले
तो जी आर तुमच्या कुठून आला सुभाषचंद्र बोसचा?
तुमच्याकडे कुठून आला तो?
मग
कुठून आला? तु- तुम्हाला काय स्वप्न पडलं का हो? कसं कसं करून राहिले तुम्ही?
बरं कॅलेंडर
दोन्ही दोन्ही जयंत्या एका दिवशी आहेत, कॅलेंडरवर जयंती आहे.
मात्र साहेब, कॅलेंडर हा लिहिला त्याच्यावर पहा.
आहे ना, आहे ना.
हां, नाही नाही,
सुभाष नेताजी सुभाष
गव्हर्नमेंट जी आर
कॅलेंडर लिहिला ना, प्रत्येक कॅलेंडर.
नेताजी सुभाषचंद्र बोसची जयंती त्या दिवशी आहे, त्याच दिवशी आमच्या दैवताची जयंती हिंदू बाळासाहेब ठाकरेची. तुम्ही एक साजरी करा, एक साजरी करून हेतू पुरस्कार साजरी नाही करून तुम्ही, याचं कारण काय? तोंडी कारण सांगा लवकर आणि लेखी द्या.
नाही, कारण सांगा ना तुम्ही, कारण
गव्हर्नमेंटचा जी आर आहे तुमच्याकडे नसेल मी देतो तुम्हाला.
इथून आम्ही कलेक्टरवर कंप्लेंट करायला चाललो तुमची.
सर्व याच्यात.
आणि हे काय असे कारण नाही पाहिजे, लहान लेकराले कारण देऊन आले जी आर नाही आमच्याजवळ. आजची तुमची जॉईनिंग आहे काय? सांगून आले जी आर नाही, हे कारण आहे का तुमचे? विचारा प्रश्न, विचारा तुम्हाला मीडियावाला तर.
चला, सभापती साहेब,
नाही तुम्ही सांगा ना, आम्हाला सभापती सांगा, तुमचं सांगा.
तुम्ही तुम्ही तुम्ही
तुम्ही जयंती का बरं साजरी केली नाही सर?
आम्ही यापूर्वी आतापर्यंत केली नाही साजरी.
दोन मिनिट चालू
आणि आम्ही ज्या
आजपर्यंत आपल्या
आलो
अरे
इथं झालेलीच नाही आहे.
ते प्रकरण करणार
मागच्या वर्षी जी आर आला ना, मागच्या वर्षीच सगळे आदेश झाले ना.
दोन वर्ष झाले ना,
हा.
जयंती चालू
दोन वर्ष झाले सुरू आहे जयंती आहे.
हा.
बद्दल नाही.
आमच्याकडे जी आरच नव्हता ना, जी आरमुळं आम्ही त्या
नेताजी सुभाषचंद्र बोस जी आर कधी आला तुमच्याजवळ?
जी आर कसा कसा हे कसं माहीत तुम्हाला नेताजी सुभाषचंद्र बोसचं?
तो जी आर ते कसं माहित तुम्हाला?
लोक तुम्हाला फोन करून नाही विचारणार, तुम्ही लोकांना काय सांगता आमच्यावर फोटो नाही
नाही, असं नाही नाही फोटो फोटोचा विषयच नाही, फोटोचा विषय नाही त्याला, फोटोचा विषय नाही.
म्हणून साजरी नाही केली. तुम्हाला सकाळी एका विचारलं ना,
फोटो तर आपण कुठूनही आणतो.
तुम्ही मला लेखी द्या साजरी का नाही केली, मी कलेक्टर जवळ कंप्लेंट करायला.
आम्ही कलेक्टर चाललो आम्ही.